Morshi तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने तालुक्यातील शेतकऱ्यांना कमीत कमी दरात बी बियाणे, रासायनिक खते व रासायनिक औषधी उपलब्ध व्हावे म्हणून संस्थेच्या वतीने तालुक्यात मोर्शी, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, राजूरवाडी या परिसरातील शेतकऱ्यांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर कृषी सेवा केंद्र चालविण्यात येत आहे. नुकताच मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक रोडे यांनी जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडे तक्रार करून मोर्शी खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या कृषी केंद्रांच्या दुकानातून मारुती कंपनीची ज्वारीचे बियाणे 3 किलो थैलीचे दर 480 रुपये या दराने विक्री होत असल्याचा आरोप केला आहे. जेव्हा की शहरातील अन्य कृषी सेवा केंद्रांवर ज्वारीचे दर 370 रुपये आहे. प्रति थैली शेतकऱ्यांचे 110 रुपये लूट होत असल्याचा आरोप अशोक रोडे यांनी केला होता. याबाबत खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रकाश अढाऊ यांनी सांगितले की 9 जून रोजी खरेदी करण्यात आलेल्या मारुती कंपनीच्या ज्वारीच्या बियाणांचे दर 430 रुपये प्रति थैली हे असून वाहतुकीचा खर्च, हमाली, कर्मचाऱ्यांचे वेतन व दुकानाचे भाडे व गुंतवणूक केलेल्या रुपयावरील व्याज या सर्वांची आकारणी करून संस्थेच्या कृषी सेवा केंद्रातून मारुती कंपनीच्या ज्वारीचे 480 रुपये करण्यात येत आहे.
काल जे कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी सभापती यांनी जो खुलासा केला का शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे बा खरेदी विक्रीमध्ये, तो साफ चुकीचा आहे. कारण त्यांनी जे जेवायची एक बॅग नेली त्यामध्ये आमच्या <clears throat> सेल्समननी त्यांना भाव सांगितले आणि नंतर तो भाव जास्त होते म्हणून 450 रुपये देण्यास तयार होता, पण त्यांनी म्हटलं नाही का 480मध्येच बिल करा सभापतींनी, त्यांनी 480 बिल केलं. आणि नंतर आमची खरेदी जी आहे, आम्हाला जो माल आलेला आहे ज्वारीचा तो 430 रुपयामध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर कार्टिंग खर्च, हमाली खर्च असा धरून 10-5 रुपये 10-20 रुपये त्यात खर्च आहे आणि त्याप्रमाणे तो आम्ही 470-80 प्रमाणे ते विकत आहोत. कमी भावामध्ये कसा माल देता येईल याची काटेकोरप्रमाणे आम्ही आमचं संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग आम्ही प्रयत्न करीत असतो आणि शेतकऱ्याला कमी भावात माल कसा पुरवण्यात येईल याची आम्ही काटेकोरप्रमाणे दक्षता घेतो. आणि आमची संस्था ही सध्या प्रगतीपथावर आहे. मागच्या 5 वर्षापेक्षा आम्ही आमचं मागच्या वेळेस 3.5-4 कोटीचंच टर्नओव्हर होतं एका वर्षाचं, आता 8 कोटीवर गेलं. याचंच कारण हेच आहे की आम्ही रास्त भावात म्हणजे कमीत कमी भावात शेतकऱ्याला माल पुरवतो म्हणून आमच्या सर्व सेंटरवर, सर्व दुकानावरची विक्री वाढलेली आहे आणि याचा फायदा या संस्थेला झाला आहे. मागच्या याच्यामध्ये संस्था 28 लाखाच्या घाट्यात होती, आज तो पूर्ण घाटा कव्हर करून आज संस्था प्रगतीपथावर आहे, आज नफ्यात येत आहे, प्रत्येक वर्षाला नफा मिळत आहे संस्थेला. त्यामुळं संस्थेची दिवसेंदिवस प्रगती होत आहे आणि याहीपेक्षा जास्त प्रगती हो असं आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला तुमचं सर्वांचं सहकार्य पाहिजे. ही संस्था वैयक्तिक आमची नसून सर्व तालुक्याची, सर्व शेतकरी संस्था आहे ही आणि शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने आम्ही काम करत असतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha news, Morshi.